नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर स्पष्टीकरण करतोय, चला. आमदाराची शाळेत भेट, विद्यार्थ्यांना दिली धमकी, धमकी वजा अजब सल्ला. जाणून घ्या सविस्तर माहिती. कोण आमदार आहे आणि काय सल्ला दिला, कोणाला सल्ला दिला आणि कशासाठी सल्ला दिला या बातमीतून स्पष्ट होते. या फोटोच्या कडे पाहिल्यानंतर तुम्हाला हे आमदार कोण आहे हे ओळखू आलेच असतील आणि त्यांनी काय प्रकार केला याची गंमत आपणास या बातमीतून समजून येईल. संजय बांगर आमदार चा शाळेतील विद्यार्थ्यांना अजब सल्ला. संतोष बांगर यांचं म्हणण्याने तुमचे आई वडील मला मतदान करणार नसतील तर 2 दिवस उपवासी राहा. आमदार संजय बांगरचा शाळेतील विद्यार्थ्याला अजब सल्ला वजा ही धमकी आहे. हिंगोली कळमनुरीचे शिवसेना आमदार संतोष बांगर आणि वाद हे समीकरण काही आता नवीन नाही. असा एखादा आठवडा गेला नसेल की संजय बांगर वादाच्या भोवऱ्यात सापडले नसतील. आता त्यांच्या नव्या एका वक्तव्याने नाही तर विद्यार्थ्यांना दिलेला अजब सल्ल्यामुळे ते वादात सापडले आहेत. शाळेत भेट देऊन विद्यार्थ्यांना संजय बांगरचा अजब सल्ला देण्यात आला. तुमचे आई वडील जर संतोष बांगरला मतदान करत नसतील तर तुम्ही 2 दिवस उपवासी राहा, असा अजब सल्ला शाळकरी विद्यार्थ्यांना दिला. आमदार संजय बांगर मतदारसंघातील त्यांच्याच मतदारसंघातील लाख गावाच्या दौऱ्यावर असताना शाळेला भेट दिली तेव्हा विद्यार्थ्यांसोबत त्यांनी संवाद साधताना त्यांनी हा सल्ला दिला. कळमनुरीचे शिवसेना गटाचे शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर नेहमीच अनेक कारणाने वादाच्या भोवऱ्यात सापडतात. तुमचे आई वडील बांगरला मतदान करत नसेल तर 2 दिवस उपाशी राहा आणि आगळी वेगळी सूचना त्यांनी शाळकरी विद्यार्थ्यांना दिली. ही माध्यमिक शाळा संहिता कोड मध्ये आहे का सूचना देण्याचा अधिकार? तुमचे आई वडील जर मतदान करत नसतील तर 2 दिवस जेवायचं नाही. जोपर्यंत तुमचे आई वडील संजय बांगरला मतदान करत नाही तोपर्यंत जेवायचे नाही, म्हणजे उपवासी राहून मरायचे, असा आगळा वेगळा अर्थ त्या शाळकरी मुलांना त्यांनी दिला. संजय बांगर यांनी विद्यार्थ्यांना दिलेल्या या सल्ल्याची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहेत. शाळकरी विद्यार्थ्यांना असा अजब सल्ला देणाऱ्या संजय बांगर यांची शाळा नेमकी कोणती असा सवाल गमतीनं विचारला जात आहे. माध्यमिक शाळा संहिता कोड मध्ये शासनाच्या कोणत्या निर्णयामध्ये आहे की शाळेत आमदार जाऊन विद्यार्थ्यांना आपल्या मला मतदान करा अशी मागणी घालणे हे नियमबाह्य असल्यामुळे संबंधितावर त्वरित कारवाई होणे आवश्यक आहे. करिता हा व्हिडिओ Active Education YouTube चॅनलने व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thank.